मुक्ता रडत असते. मिहिका तिला विचारते, काय झालंय? तर मुक्ता खूप चिडून म्हणते, सागरने माझा विश्वासघात केलाय. मला वाटलं त्यांचं माझ्यावर खरं प्रेम आहे, परंतु ते सगळं खोटं वागत होते. आदित्य आणि सावनीला दाखवण्यासाठी माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक करत होते. मला प्रपोज करणं, मला मिठी मारणं, ते मला रिस्पेक्ट देणं, हे सगळं खोटं खोटं होतं. हे ऐकून मिहिकाला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, तू हे काय बोलतेस? तर मुक्ता सांगते, मी खरं तेच बोलते. सागरने खूप चुकीचं वागलंय माझ्याशी, त्यांनी माझा विश्वासघात केलाय. मिहिकालाही वाईट वाटतं आणि ती म्हणते, त्यांचं प्रेम खोटं होतं, पण तुझं प्रेम तर खरं होतं ना. त्यांनी तुझ्या प्रेमाचा सुद्धा अनादर केलाय, खूप चुकीचं केलंय. मुक्ता म्हणते, मलाही सगळं स्वप्नासारखं वाटत होतं, परंतु आमच्यात कधी प्रेम नव्हतंच, फक्त मैत्री होती. ती एक मैत्रीची पायरी होती. इकडे मिहीर सागरजवळ येतो आणि विचारतो, काय झालंय? तर सागर सांगतो, मी खूप चुकीचा वागलोय. मी आदित्यशी बोलताना मुक्ताने ऐकलंय. आता आमच्यात तसं नातं राहिलेलं नाहीये. मुक्ताला वाटतंय मी त्यांना फसवलं, प्रेमाचं खोटं नाटक केलं, पण तसं काही नाहीये. मला त्यांच्याबद्दल खूप कौतुक वाटायचं, ते माझ्या डोळ्यात नेहमी होतं. इकडे मुक्ता खूप दुःखी असते आणि म्हणते, मला असं वाटलं होतं माझ्या आयुष्यातलं मला प्रेम मिळालंय, सागरवर मी प्रेम करायला लागले होते, पण ते सगळं खोटं होतं. आता मीही त्यांच्यावर कधीच प्रेम करणार नाही, असं म्हणून मुक्ता ढसाढसा रडू लागते. मिहिका तिला सावरते आणि म्हणते, तू आता पूर्णपणे कोलमडून जाऊ नकोस. मुक्ता म्हणते, मी आता फक्त सईची आई असेल, सागर आणि माझ्यात कोणतंही नातं नसेल. मी त्यांनाही तसं सांगितलंय. मी कधीही आता त्या प्रेमाच्या नाटकात भरकटली जाणार नाही. तर मिहीर हा सागरला म्हणतो, खरंच तू खूप चुकीचा वागलाय. तुमचं नातं किती छान होतं, सगळं किती चांगलं चाललं होतं. सागरला आठवतं की काय काय घडलेलं. आपल्याला मुक्ताने थोबाडीत मारली, आपण मुक्ताच्या किती जवळ आलेलो, मुक्ताशी किती रोमांस केलेला, हे सगळं त्याला आठवतं. इकडे मुक्तालाही ते आठवतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. मिहिका घरी परत येते. मुक्ताची आई तिला विचारते, काय झालंय, तू एवढी टेन्शनमध्ये का आहेस? तर मिहिका सांगते, आज सागर जिजूंनी मुक्ताताईला प्रपोज केलं. हे ऐकून आईला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, लग्नानंतर प्रपोज केलं मग चांगलं आहे ना, तू एवढी टेन्शनमध्ये का आहेस? तर मिहिका झालेला सगळा प्रकार सांगते की मला चुकीची आयडिया सुचली आणि मी तिला म्हटलं तू त्यांना I love you to म्हण, तेव्हा ती तिकडे गेली. परंतु सागर जिजू हे आदित्यशी पाठमोरे होऊन काहीतरी बोलत होते की माझं मुक्तावर प्रेम नाहीये, मी फक्त तुझ्या आईला दाखवण्यासाठी हे सगळं करतोय. ताईने हे ऐकलं तेव्हा आईला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, सागर हे सगळं नाटक करत होते का? ते खूप चुकीचे वागले आहेत. तू मला फोन करायचा ना, मी त्यांना जाब विचारला असता. मिहिका म्हणते, मला वाटलं तेव्हा आणखीन वाद नको, ताईला त्रास होईल म्हणून मी तुला सांगितलं नाही. इकडे आदित्य हा विचार करतो, आजची होळी मी कधीही विसरणार नाही, मी याचा बदला नक्की घेणार.
सगळेजण घरी परत येतात. इंद्राचं डोकं दुखत असतं. ती मुक्ताला हाक मारते पण मुक्ता येत नाही. इंद्रा म्हणते, मलाच वाटलं माझी सून येईल, मी तिला सगळी कामं सांगेल, आराम करेल, पण ही सून काहीच कामाची नाही. तेवढ्या सई बाहेर येऊन सांगते, मुक्ताई घरात नाहीये. त्यामुळे सागरला खूप काळजी वाटू लागते. सागर तिच्या घरी येतो आणि आईला म्हणतो, मुक्ता आहे का? तर आई चिडून विचारते, आता तुम्ही येथे कशाला आला आहात? मुक्ताशी काय बोलायचंय? मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. मला वाटलं पुरूचा निर्णय चुकलाय, पण लग्नानंतर तुम्ही खूप वेगळे वागलात. आता कळतंय ते सगळं नाटक होतं. तुम्ही आम्हाला खूप दुखावलंय. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सागर मुक्ताची हात जोडून कान पकडून माफी मागणार, परंतु मुक्ता त्याला माफ करणार नाही. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत प्रेमाची गोष्ट या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.